जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, गावरान शेळीपालनाचा एक उत्तम नमुना आणि एक उत्तम मॉडेल जे आमच्या खानदेशमध्ये पाळलं जातं आणि तेच मॉडेल कसं कसं सांभाळलं जातं किंवा त्या मॉडेलचा कसा वापर केला जातो, तर ते आज तुमच्या समोर मी मांडायचा प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही यूट्यूबवर खूप शेळीपालनाबद्दल व्हिडिओ बघितले असेल, त्याने शेळीपालन तुमचं सोप्या होण्याच्या ऐवजी अवघड करून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला ते शेळीपालन एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक जरूर करा. मित्रांनो, आमच्या खानदेशमध्ये म्हणजे खानदेश हे एक मॉडेल शेळीपालनाचं, त्यामध्ये शॉर्ट आणि लॉंग टाईमसाठी दोन प्रकारे शेळ्या पाळल्या जातात, ज्या गावरानी शेळ्या आहेत. आता सगळ्यात अगोदर घेऊ आपण शॉर्ट टाईमसाठी. शॉर्ट टाईमसाठी कसं असतं मित्रांनो, जो आपला सर्वसामान्य शेळी पालक असतो तो वर्षानुवर्ष शेळी पालत नाही, ठराविक असा कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये तो शेळींचं संगोपन करत असतो. जसं की तो ऑगस्टच्या लास्ट आणि सप्टेंबरच्या फर्स्टमध्ये शेळ्या विकत घेतो. ज्यावेळेस तो शेळी खरेदी करतो त्यावेळेस त्या शेळींना दोन दोन पिल्ले असतात मित्रांनो. ज्यावेळेस ती शेळी त्याच्या फार्मवर येत असते, ज्यावेळेस ती त्याच्या फार्मवर येते त्यावेळेस ती दोन पिल्लांच्या सकटच येत असते. मग त्यावेळेस त्या शेळीची चराई चालू होते मित्रांनो. आमच्याकडे कसं असतं ना मित्रांनो, जनरली ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या कालावधीमध्ये ना कपाशीचं सीझन असतं. म्हणजे कपाशी म्हणजे कसं की शेतामध्ये कपाशीचं पीक लावलं जातं आणि ते लावलेलं पीक ऑक्टोबर नंतर संपूर्ण कपाशीचं प्रोडक्शन घेतल्यानंतर जो वेस्टेज असतो, जे काड्या असतात शेतामध्ये जे उगलेलं ते कपाशीचं झाड असतं, तर ते शेळी पालकांकडनं त्याला डिस्ट्रॉय केलं जातं किंवा उलगवाडी त्याची होत असते. तर मग अशा वेळेस काय असतं ना की तो संपूर्ण 6 महिन्याचा जो कालावधी असतो ना त्यामध्ये पूर्ण फ्रीचा चारा असतो. तर हा फ्रीचा चारा याचा उपभोग घेण्यासाठी शेळीपालक काय करत असतात की बाजारातनं शेळ्या घेऊन येतात आणि त्या कपाशीच्या सीझनपर्यंत शेळ्या चारत असतात. मग आता ते कसं करत असतात आणि जनरली कसं होऊन जातं ना, ऑगस्ट आणि सप्टेंबर नंतर काय होतं ना की पावसाचा प्रमाण बऱ्याच आपल्या भागांमध्ये झालेलं असतं, त्याने जंगल हिरवागार झालेला असतो, जंगलामध्ये चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेला असतो. आणि ज्या शेळ्या असतात ना त्या फार्मवर आल्यानंतर ज्यावेळेस त्या फार्मवर येतात बाजारमधनं 15 दिवसांनी किंवा एखाद्या महिन्यांनी त्या शेळ्या लोड होऊन जातात. त्या शेळी पालकाकडे असलेल्या बोकडाने त्या शेळ्या लागून गेलेल्या असतात. म्हणजे त्या शेळ्या ज्यावेळेस कपाशीच्या सीझनमध्ये ऑक्टोबरमध्ये निघतात चरायला तर त्यावेळेस त्या ऑलरेडी गाभण झालेल्या असतात. आणि कसं असतं मित्रांनो, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या कालावधीमध्ये शेळी एकदम नैसर्गिकरित्या आणि एकदम नॅचरली खूप सारा चारा खाते आणि तो चारा तिच्या अंगाला लागत असतो. मग यावेळेस कसं होतं मित्रांनो, या शेळींचं विक्री व्यवस्थापन कसं होतं किंवा कसं केलं जातं, मित्रांनो, ज्यावेळेस शेळी खरेदी केली जाते ना, तर त्याच वेळेस त्या शेळीला असतात 2 पिल्ले. नंतर तीच शेळी फार्मवर आल्यानंतर गाभण राहते. 6 महिन्यानंतर ती शेळी जणते, त्या शेळीला परत 2 पिल्लं होतात. सुदैवाने 3 पण होतात आणि दुर्दैवाने एकही होतं. तो अपवाद आहे मित्रांनो, पण आपण 2 धरून मानू. तसं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये घेतलेली जी शेळी असते ती मार्च आणि एप्रिलमध्ये विकली जाते. म्हणजे जी शेळी असते ना, त्याच्या शेळीपासून 4 पिल्लांचं ऑलरेडी प्रोडक्शन झालेलं असतं आणि ती शेळी घेतलेल्या दामामध्ये परत ती विकली जाते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस त्या शेळीचं वजन असेल 30 ते 35 किलो जर घ्यायच्या वेळेस वजन असेल ना, तर ज्यावेळेस ती मार्च एप्रिलमध्ये ज्यावेळेस विकली जाते ना मित्रांनो, हे 6-7 महिन्याचा जो चारा खाऊन ती बनते ना, तिच्या अंगावर जवळजवळ 15 किलो वजन तिचं वाढत असतं. कारण मित्रांनो की जी सरकी असते ना, कपाशीमध्ये जी सरकी असते आणि जो भरमसाठ मुबलक प्रमाणात भेटलेला जो तिला चारा असतो ना, तर त्या चाऱ्याने तिची क्वालिटी बदलून गेलेली असते मित्रांनो. आणि ज्यावेळेस विक्रीच्या वेळेस कसं असतं ना की शेळीच्या मागे जे जुने 2 पिल्ले होते ते 2 पिल्ले जनरली ते 6 महिने आपल्याजवळ सांभाळल्यानंतर कपाशीचं फुल सीझन खाल्ल्यानंतर 8-8 हजार रुपयेपर्यंत चालले जातात. आणि ऑलरेडी शेळीच्या खाली असलेले ते जे पिल्ले असतात ते जवळजवळ तुम्ही धरून घ्या 4-4 हजार प्रमाणे ते विकले जातात. आणि नंतर तीच शेळी घेतलेल्या दामामध्ये जरी विकली गेली तरी ती शेळी फुल टू फुल प्रॉफिटमध्ये असते. तर अशा पद्धतीने आमच्याकडचा एक शॉर्ट टर्म शेतकरी असतो, शेळी पालक असतो की त्या शॉर्ट टाइमसाठी या शेळीपालनाचं शेळींचं संगोपन करत असतं मित्रांनो. तर हे शक्य कसं होतं मित्रांनो की 6 महिन्याची जी शेळी असते ना ती नैसर्गिक वातावरणामध्ये सेट झालेली असते. नैसर्गिक वातावरणामध्ये मुबलक तसा तिला चारा भेटलेला असतो आणि त्या चाऱ्याच्या उपलब्धतेमध्ये तिने वेट चांगलं सुदृढ करून ठेवलेलं असतं आणि चांगलं वेट गेन केलेलं असतं. मॉडेलचा दुसरा एक प्रकार असतो तो लॉंग टर्मसाठी. यामध्ये कसं असतं ना की याच्यामध्ये शेळ्या असतात ना त्या स्वतःच्या होमब्रीडच्या शेळ्या असतात. यांचं वार्षिक जर कधी वेळापत्रक घेतलं आपण जानेवारीपासून घेऊ, जानेवारी फेब्रुवारी, जसं फेब्रुवारीमध्ये शेळ्यांची क्रॉसिंग सुरू होऊन जाते, त्यांना बोकड लावायला एक उत्तम दर्जाचा बोकड आम्ही लावत असतो मित्रांनो. ज्यावेळेस त्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागतात, नंतर मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्टमध्ये शेळ्या परत जणायला सुरुवात होतात, म्हणजे डिलिव्हरी पिल्ले द्यायला सुरुवात होते त्या शेळींची. आणि परत सप्टेंबरमध्ये त्या शेळ्यांना परत उत्कृष्ट दर्जाच्या मेलकडनं परत लावल्या जातात. म्हणजे एकाच टायमाला पूर्ण शेळ्यांना एकाच टायमाला लावल्या जातात. म्हणजे त्यांच्याकडनं जे येणारं प्रोडक्शन असतं ना तर ते एकाच वेळेस आपल्याला भेटत असतं. परत ते पिल्ले जे असतात अगोदरची जी बॅच असते ती डिसेंबरमध्ये विकत असतो. म्हणजे डिसेंबरमध्ये कसं असतं ना, जनरली 1 ते डिसेंबर असतो, हिवाळा असतो, मटणाची डिमांड खूप असते. कोणाच्या घरी कंदुरी जसं वीरांचा कार्यक्रम असतो त्यावेळेस बोकडांची खूप डिमांड असते, त्यावेळेस तो माल विकला जातो, एका झटक्यात विकला जातो. परत ते पिल्ले लावले जातात. नंतर त्या मार्चमध्ये त्या शेळ्या परत असून जणत असतात, परत त्या पिल्लांना जन्म देतात. परत मे मध्ये ज्यावेळेस गुढीपाडवा वगैरे होऊन जातो, आखाजी वगैरे येते, अक्षय तृतीया ज्यावेळेस येते त्यावेळेस तो परत अजून बोकडांचा लॉट विकला जातो. म्हणजे 14 महिन्यांमध्ये 2 वेळेस तो बोकडांचा लॉट विकला जातो. मित्रांनो, हे सगळं कसं शक्य होतं माहिती का, की तुमचं तुमच्याकडे मुबलक असलेला चारा, त्याचा तुम्ही वापर तुमच्या शेळीपालनासाठी कसा करून घेताय. मित्रांनो तुम्हाला सांगतो, आम्ही आमचा स्वतःचा वैयक्तिक एक्सपिरियन्स सांगतो मित्रांनो की जेवढं झिरो बजेट शेळीपालन तुम्हाला करता आलं तेवढं करायचा प्रयत्न करा. कारण शेळीपालनामध्ये कसं असतं ना, तुम्ही जितकं त्यांना द्याल तितकं कमी आहे. तर त्या बदल्यामध्ये तुम्हाला केवढा तुम्हाला चाऱ्याचा खर्च कमी करता येईल तेवढं तुम्ही करायचा प्रयत्न करायचा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, आम्ही स्वतः वैयक्तिक काय करायचो, जेवढे आजूबाजूचे मित्र कंपनी असतील किंवा गावामध्ये जेवढे झाडं असतील ना, झाडांचा पाला म्हणजे झाडपाला आम्ही त्यांना आणायचो, म्हणजे त्यांना द्यायचो. त्याच व्यतिरिक्त जसं की आपल्याकडे तूर लागलेली असते, तूरचा आम्ही भुसार द्यायचो. बाबळीच्या शेंगा असतील, शेवग्याचे शेतं असतील, कपाशीचे शेतं असतील, जे शेतकरी ज्या शेताची उलगवाडी करतो त्या शेताचा फायदा आम्ही शेळीला चारा म्हणून घेत असतो. तर अशा याने काय होतं ना की आपला चाऱ्याचा खर्च वाचत असतो आणि सुदैवाने ती गोष्ट शेळीला आवडते म्हणून शेळीच्या पोटाला चांगली लागत असते. त्याच्यामध्ये खुराक नियोजन येतो मित्रांनो. तर तुम्ही जी जनलेली शेळी असेल तिला ज्या डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये तुम्ही तिला ढेप घाला, मका घाला, गहू घाला, सुदैवाने ते जे येणारं पिल्लं असतं त्याला दूध चांगलं भेटल्याने ते वेट गेन चांगलं करू शकेल, म्हणजे लवकरात लवकर तुमचं कटिंग मार्केटसाठी तो बोकडा तुमचा तयार होऊ शकेल. या व्यतिरिक्त मित्रांनो सुका चारा येतो, हिरवा चारा येतो. आता तुम्ही म्हणाल की सुका चारा, हिरवा चारा मुक्त संचार पद्धतीमध्ये कसं येऊ शक्य बरं का? तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्ही काय करायचो, ज्यावेळेस पावसाळा लागायचा ना तर मे मध्येच अगोदर आम्ही हरभऱ्याची कुट्टी असेल किंवा ज्वारीचा भुसा असेल, भुईमुगचा पाला असेल तो आम्ही भरून ठेवायचो. ज्यावेळेस पावसाळ्याची झडी लागायची, कंटिन्युअसली पाऊस होत असायचा ना, तर त्यावेळेस आम्ही नदीमध्ये मोठ्या खडकांवर आम्ही तो पाला टाकायचो किंवा ते भुसकट टाकायचो, जेणेकरून आमच्या शेळींना दिवसभर चारा नाही जरी भेटला तरी तो सुका चारा खाऊन आमच्या शेळ्या तंदुरुस्त राहायच्या, म्हणजे त्यांची भूक भागून जायची. या सगळ्या गोष्टींनंतर येतो मित्रांनो सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट म्हणजे तुमचं लसीकरण, तुमचं मेडिसिन, नंतर त्या व्यतिरिक्त सुद्धा अजून डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ट्रीटमेंट करत असतो. सोबतच घरगुती इलाज असतात. जसं आता आम्ही जातीने धनगर आहेत, आम्हाला बऱ्याच अशा गोष्टी अशा माहिती असतात किंवा गावामध्ये जे जुने शेळी पालक असतील त्यांनाही खूप अशा गोष्टी माहिती असतात. आम्ही त्यांच्याकडनं खूप साऱ्या ट्रीटमेंट घेत असतो. तर मित्रांनो एकंदरीत सांगायचा विषय एवढाच होता, आमच्या खानदेशमध्ये म्हणजे खानदेश या भागामध्ये जे शेळीपालन केलं जातं त्याचं एक खूप छान आणि एकदम चांगलं उत्कृष्ट मॉडेल मित्रांनो. लोकांनी काय करून ठेवलेलं ना, शेळीपालन ह्या सब्जेक्टला ना खूप जगावेगळा सब्जेक्ट करून ठेवला आहे आणि अवघड सब्जेक्ट बनवून ठेवलेला आहे मित्रांनो, की तुम्ही प्रशिक्षण घ्या किंवा तुम्ही हे करा किंवा तुम्ही ते करा, तुम्ही अगोदर 2 शेळ्या पाळा, 4 शेळ्या पाळा, 10 शेळ्या पाळा. मित्रांनो याच्यासाठी शेळी हा प्राणी संगोपन करण्यासाठी कुठलंच धरबंधन नसतं मित्रांनो. तर तुम्हाला एक सांगतो, तुमची कॅपॅसिटी तुम्ही ओळखा की तुम्ही किती प्राण्यांना सांभाळू शकता किंवा तुम्हाला प्राण्यांची आवड किती, त्यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. <clears throat> याला कुठलंच लिमिटेशन नसतं मित्रांनो. तुम्ही त्या शेळीची भूक कशी भागू, म्हणजे तिची भूक कशी पूर्ण करू शकता त्यावर तुम्ही तुमची कॅपॅसिटी ओळखायची आणि तुम्ही शेळीपालनाला सुरुवात करायची. एकंदरीत सांगायचा विषय एवढाच मित्रांनो की आम्ही जे शेळीपालन करतो आमच्या खानदेशमध्ये एकदम फ्री स्टाईल, फ्री रेंज आणि खूप कमी खर्चामध्ये, फ्री रेंजमध्ये कसं ना खूप कमी खर्चामध्ये शेळीला पाहिजे त्या गोष्टी भेटत चालतात आणि त्या शेळीकडनं येणारं जे प्रोडक्शन असतं, जे उत्पन्न असतं, तेही चांगलं भेटत गेलेलं असतं. म्हणून आम्हाला जे शेळीपालन असतं ना ते आमचं तिकडच्या भागातलं ते परवडत असतं मित्रांनो. मला नाही माहिती तुमच्या भागामध्ये कसं शेळीपालन केलं जातं किंवा तुम्ही कशा गावरानी शेळींचं संगोपन करता किंवा तुमच्या भागामध्ये कुठल्या पिकाची जास्त प्रमाणात लागवड होत असते किंवा नसते, तर त्या अनुषंगाने तुम्ही कसं करत असाल तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे मित्रांनो. पण आमच्या भागामध्ये तरी असं शेळीपालन होतं, कारण आमच्या साईडमध्ये जनरली ऑक्टोबर ते मार्च एप्रिलपर्यंत शेळींना जंगलामध्ये किंवा शेतांमध्ये खाण्यासाठी चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो, सोबतच झाडपाला असतो, त्याने शेळींच्या प्राथमिक गरजा भागत असतात ज्या खाण्याच्या आहेत किंवा भुकेच्या आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही शेळीपालन करत असतो मित्रांनो. कृपया तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर अजूनही सांगतो तुम्हाला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर खरंच त्याला लाईक करा. तर आपण इथंच थांबू मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर आपण इथंच थांबू. जय शिवराय.